नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपला लाडका फार्मर Abhi farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण धुमाळ पाटील यांच्या काऊ फार्म आलो आहे. तर मित्रांनो, इथं यांची खासियत म्हणजे या गायांची अशी आहे का 30 प्लस 40 प्लस असं दूध देतात या गाया. आणि आपण या गायांचं सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत काय नियोजन असतं, कसं चारा टाकला जातो, चारा कोणता टाकला जातो, कशा पद्धतीने बनवतात, खाद्य कोणतं टाकतात आणि मग एवढं दूध देतात का, कसं देतात, काय देतात, यांच्या गाया ब्रीड कोणतं वापरतात, ही सगळी माहिती आपण Abhi farmer या यूट्यूब चॅनलवर घेणार आहे. तर मित्रांनो, ही सर्व माहिती आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद. जय जवान, जय किसान.